रयत शिक्षण संस्था आणि जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सातारा येथे एक महत्त्वाचा आणि ज्ञानवृद्धी करणारा अभ्यास दौरा शुक्रवारी यशस्वीरित्या पार पडला. रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या सहकार्याने आणि उपस्थितीत हा दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आधुनिक तंत्रज्ञान ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले. सद्यस्थितीत अद्ययावत तंत्रज्ञानाचा प्रसार आणि प्रचार वाढवणे ही काळाची गरज आहे. हीच बाब लक्षात घेऊन रयत शिक्षण संस्थेच्या इतर विद्यालयांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान कशाप्रकारे चालते याचा अभ्यास करण्यासाठी तसेच ज्ञानाची देवाणघेवाण करण्याच्या उद्देशाने हा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. विद्यालयाच्या प्राचार्य आणि शिक्षकांच्या उपस्थितीत हा आगळा वेगळा अभ्यास दौरा झाला. यासाठी सुशीला शंकर गाडवे महाविद्यालय खंडाळा आणि कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सातारा या दोन प्रमुख महाविद्यालयांना भेट देण्यात आली. खंडाळा येथील महाविद्यालयात गुरुजी अटल टिंकरिंग लॅबचे निरीक्षण करण्यात आले. प्राध्यापिका डॉक्टर भावना आंबुडकर यांनी अतिशय शिस्तबद्ध आणि माहितीपूर्ण पद्धतीने लॅबची माहिती दिली. येथे आधुनिक तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर आणि विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालणारे आगळेवेगळे प्रकल्प पाहण्यात आले. तर सातारा येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात रिसर्च सेंटर, रोबोटची निर्मिती, 3D printer, 3D scanner, CNG machines आणि प्रोग्रामेबल ड्रोनर यासारख्या अद्ययावत मशीन्सचे कार्य दाखवले गेले. यावेळी एक्झिक्युटिव्ह राहुल घरत यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच प्राचार्य ए. सी. अत्तार, डॉक्टर वाय. के. कानसे, डॉक्टर आनंद तापसे, प्राध्यापक ए. ए. महादार, प्राध्यापक गणेश दांगट, डॉक्टर वानते, प्राध्यापक सुप्रिया आर. ए. पाटील यांनी मार्गदर्शन केले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सर्वांना मार्गदर्शन करताना आपले मत व्यक्त केले की आपल्या विद्यार्थ्यांना अधिकाधिक आधुनिक तंत्रज्ञान मिळाले पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत या सर्व सुविधा पोहोचवणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. आधुनिक तंत्रज्ञान ही काळाची गरज असल्याने अशा टिंकरिंग लॅब आपल्या विद्यालयातही असायला हव्यात, असे प्रतिपादन केले. या अभ्यास दौऱ्यात प्राचार्या स्वप्नाली म्हात्रे, मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर, प्राचार्या निशा नायर, प्राचार्या अनुराधा काठे, प्राचार्या सायली वालावलकर, प्राचार्य किरण सुथार, डॉक्टर माहेश्वरी झिपरे सहभागी झाले होते. हा अभ्यास दौरा सर्वच विद्यालयांसाठी एक मार्गदर्शनपर ज्ञानाचा खजिना म्हणून निश्चितच प्राप्त झाला असून भविष्यात या अभ्यास दौऱ्याचे अतिशय अनुकूल परिणाम पाहायला मिळतील, अशी ग्वाही सर्वच प्राचार्य आणि शिक्षकांनी दिली आहे.